गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळी लवकर उठले आणि घर छान व्यवस्थित क्लीन केलं आणि बाळ उठलं आणि बाळाने सगळा पसारा करायला सुरुवात केली. त्यानंतर सगळं आवरलं आणि मंदिरामध्ये गेलो. तर व्यवसायाचं काय सगळं सामान मिळालं नाही, जेवढं मिळालं तेवढं व्यवसायाचं सामान घेऊन देवाला वगैरे वसलं. आणि आम्ही तीन लोक, तीन जणीच आहे मराठी, तर आम्ही छोटासा असा आपला सण साजरा केला. त्यानंतर घरी आले आणि अद्वैतचं अजून एक सेरेलॅक बनवायला घेतलं, कारण की आज संध्याकाळी जातात आम्ही तीन दिवसाच्या ट्रीपसाठी बाहेर. तर तो पॅकेटचं फूड खा जास्त सेरेलॅक खात नाही, म्हणून मग मी होममेड सेरेलॅक बनवायला घेतलं. तर त्याचं त्यामध्ये मी लाह्या आणि पोह्यांचं सेरेलॅक बनवलं होतं. तर ते छानपैकी भाजून त्याची पावडर बनवून छान दोन डब्यांमध्ये पॅक करून घेतलं. त्यानंतर सामान आवरायला घेतलं, कारण तीन दिवसाचं सामान खूप जास्त झालं होतं. तर म्हणजे समजेना की कशामध्ये काय काय भरू. तर यांनी आमची बॅग पॅक केली आणि मी अद्वैतची बॅग पॅक करायला घेतली. तर त्यामध्ये अद्वैतचं डायपर वगैरे, त्याचे वाईप्स वगैरे सगळं सामान मी व्यवस्थित घेतलं. आणि मी सामान पॅक करत असताना अद्वैतमध्येच येऊन सगळं सामान ओढून घेऊन जात होता सारखा सारखा. आणि तो इकडचं सामान दुसऱ्या रूममध्ये घेऊन जात होता, तिकडे नेऊन ठेवत होता आणि मला अजून काम वाढवत होता. तर ही आहे अद्वैतची डायपर बॅग, ज्यामध्ये एकदम प्रॉपरली सगळं सामान मी त्याचं व्यवस्थित ठेवलं आहे आणि खूप छान आहे बाळासाठी. तर सगळे बॅग्स वगैरे पॅक केल्या आणि निघालो. तर यानंतरचे ब्लॉग आपले येतीलच, नक्की कनेक्टेड राहा. Bye bye.